मुंबई शहरात त्या रात्री लोकांची चांगलीच वर्दळ होती. एसटी बस स्टँडवर लोक घरी जाण्यासाठी शेवटची बस पकडण्यासाठी धावाधाव करत होते. त्यात सुजाता नावाची एक तरुण पत्रकारसुद्धा होती. आज ती मुंबईच्या बाहेरील सोलापूर भागातल्या एका स्थानिक लोककथेच्या कथेचं कव्हरेज करण्यासाठी निघाली होती. आज जेव्हा ती बस स्टॉपवर आली तेव्हा बस स्टॉप गर्दीने गच्च भरलेलं होतं. पण तिला ज्या ठिकाणी जायचं होतं ती बस सहसा कमीच भरलेली असायची. ती शक्यतो तिच्या प्रायव्हेट गाडीने जात असे, पण आज तिची प्रायव्हेट गाडी नसल्याने तिला अशा बसने जावे लागत होते. तिने आपली बॅग खांद्याला लटकवली आणि तिची बस कुठे लागली ते पाहत ती बस स्टॉपवर फिरू लागली. एक दोन बस समोरून गेल्यानंतर तिचं लक्ष एका कोपऱ्यात उभ्या असलेल्या बसकडे गेलं आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकू लागला, कारण तिला ज्या ठिकाणी जायचं होतं तेच ठिकाण त्या बस फलकावर होतं, मुंबई सोलापूर. पण ती बस बाकी बसच्या पेक्षा जरा अलीकडेच लागली होती आणि त्या बसचे रूपरंगसुद्धा काहीतरी वेगळेच होते. म्हणजे ती बस बाकी बससारखी नवी वाटत नव्हती. तिचा रंग जुना होता, उडालेला होता आणि ती एकच बस त्या अंधारात उभी होती. फक्त तिच्या समोरच्या कॅबिनमधला लाईट झळकत होता. तोही कधी चालू होत होता तर कधी बंद पडत होता. सुजाताला त्या गाडीकडे पाहता आधी भीतीच वाटली, पण तिने स्वतःशीच म्हटलं, काय तू सुजाता, काही पण विचार करत आहेस, यामध्ये काय आहे घाबरण्यासारखं? असं म्हणत ती चालत त्या बसजवळ आली आणि तिने तिची नजर त्या बसवरून फिरवली. बसच्या मागच्या बाजूची लाईट बंद होती, कारण पूर्ण बसमध्ये गर्द अंधार होता आणि कोणताही प्रवासी तिला आतमध्ये दिसत नव्हता. तिच्या मनात एक वेळ शंकाही आली की ही गाडी नक्की सोलापूरसाठी लागली आहे ना? मग नंतर तिने तो विचार टाळला. गाडीचा दरवाजा उघडाच होता. तिला वाटलं की गाडी आताच लागली असावी, त्यामुळे गाडीत कोणी चढले नसावे. तिने आजूबाजूने पाहिले. बरीच लोक बाकीच्या गाडीकडे धाव घेत होते, त्यामध्ये चढत होते, पण या मुंबई सोलापूर गाडीकडे कोणी वळूनही पाहत नव्हतं. जणू त्यांना ती बस दिसतच नसावी. तेवढ्यात तिला कोणीतरी जोरात आवाज दिला, ओ मॅडम, बसायची असेल तर बसा लवकर, नाहीतर बाजूला व्हा, गाडी लगेच निघणार आहे. तो आवाज बसमध्ये बसलेल्या कंडक्टरचा होता. ती त्या आवाजाने इतकी घाबरली होती की दोन पावले मागे सरकली.
व्हॉट? आतापर्यंत तर बसमध्ये कोणीच नव्हतं, अचानक हा कंडक्टर कुठून आला? ती मनाशी घाबरत विचार करत होती. आता तिच्यासमोर पूर्ण बस प्रवाशांनी भरली होती आणि गाडीतील मागचे लाईटसुद्धा लागले होते. सुजाताला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. आतापर्यंत ही खाली अंधारात असणारी गाडी अचानक कशी भरली हेच आश्चर्य तिच्या डोळ्यासमोरून जात नव्हते. ती अवाक होऊन सगळ्यांना पाहत होती. तेवढ्यात कंडक्टरने पुन्हा एकदा आवाज दिला, ओ मॅडम बोला की लावू दार? असं म्हणत कंडक्टरने दार ओढलंच होतं की तेवढ्यात सुजाता स्वतःला सावरत म्हणाली, एक मिनिट, एक मिनिट, पण ही बस तर खाली होती ना? अहो मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. काय वेड्यासारखे बोलताय तुम्ही, नुसतं वेड्यासारखे घोरत आहात तुम्ही बसला, तो म्हणाला. ती पुन्हा गोंधळली. ती काही बोलणार तेवढ्यात बाजूच्या खिडकीतील डोक्याला दुपट्टा बांधलेला एक प्रवासी म्हणाला, ओ साहेब मारा की डबल बेल, कशाला वेळ घालवताय, उशीर होतोय आम्हाला, बघा की रात झालीये. त्याने तसं म्हणताच पटकन कंडक्टरने दोन वेळ जोरात बेल वाजवली. सुजाता गोंधळली होती, पण तिला सोलापूरला जायचं होतं. तिला वाटलं की आपल्याला भास झाला असेल, कारण गाडी भरली असताना तिला खाली कशी दिसेल, म्हणून ती कंडक्टरला म्हणाली, थांबा थांबा, मला येऊ द्या. तिने आपल्या खांद्यावरली बॅग सावरत गाडीचा दरवाजा उघडला आणि ती पटकन बसमध्ये चढली. मागून गाडीचा दरवाजा लागण्याचा आवाज आला. ती जशी गाडी चढली तेव्हा ते सगळे प्रवासी तिच्याकडेच बघत होते. त्या प्रवाशांच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. फक्त एका शून्य नजरेने ते सगळे तिच्याकडे पाहत होते आणि त्यांच्या अशा पाहण्याने सुजाता आणखीनच गोंधळली. नंतर ती त्यांना टाळत बसच्या मागच्या दिशेने जाऊ लागली. गाडीमध्ये सगळ्या सीटवर प्रवासी दिसत होते. शेवटून दुसरी दोन माणसांची सीट फक्त खाली दिसत होती. ती त्या सीटजवळ आली आणि तिने आपली बॅग खांद्यावरून काढून वर ठेवली आणि ती सीटवर निवांत बसली. तेव्हा कुठे तिला बरं वाटत होते. ती दिवसभराच्या ताणामुळे बरीच थकली होती, त्यामुळे तिला असे भास झाले असावेत असा ती स्वतःशीच विचार करत होती. तिने खिडकीची काच बाजूला केली. रात्र झाल्यामुळे खिडकीतून थंड हवा तिला लागत होती आणि त्याने ती सुखावली. गाडी हळूहळू आता शहराच्या बाहेर पडू लागली होती. डोळ्यांना दिसणारी प्रकाशाची झगमगाट आता नाहीशी होत होती. त्याची जागा आता अंधार घेत होता.
आणि पुन्हा बेल वाजली तशी ड्रायव्हरने गाडीतील लाईट बंद केली. आता संपूर्ण बसमध्ये अंधार होता. बाहेरील येणाऱ्या थंड हवेमुळे सुजाताला डुलकी येऊ लागली आणि तिनेही झोपेला रोखले नाही. आपले अंग झोपेच्या आहारी केले. ती चांगलीच गाढ झोपली होती, पण त्या रात्रीच्या अंधारात तिच्या सीटभोवती बरीच गर्दी जमली होती. सगळ्यांचे चेहरे भयंकर होते, आगीत भाजल्यासारखे होते आणि ते सगळेजण तिला त्या भयंकर नजरेने पाहत होते. सुजाता मात्र दोन्ही हात गुंडाळून झोपली होती आणि तेवढ्यात तिच्या कानात कोणीतरी बोलले,
तू ह्या बसमध्ये चढायला नको होतं.
तो आवाज सुजाताला झोपेतही आला, कारण तो आवाजच इतका भयंकर होता की ती पटकन जागी झाली आणि घाबरत अंधारात बघू लागली. काही वेळ झाल्यावर तिचे डोळे अंधाराला सरावले आणि तिला अंधारातले थोडेफार दिसू लागले, पण समोर कोणीच दिसत नव्हतं. तिने उठून मागच्या सीटवर पाहिले. मागच्या सीटवर सुद्धा कोणीच बसले दिसत नव्हते. तिला वाटले की ती झोपली असताना बस कुठेतरी थांबली असेल आणि ते प्रवासी उतरले असतील, म्हणून तिने समोरच्या सीटकडे पाहिले, पण समोरही तिला कोणीच बसलेलं दिसत नव्हतं. ती आता तिच्या सीटवरून उठून समोरच्या दिशेने एक एक सीट पाहत जाऊ लागली आणि काय आश्चर्य, सीटवर एकही प्रवासी दिसत नव्हता. आता सुजाता भीतीने गांगरली होती. ती आता कंडक्टरच्या सीटकडे आली आणि तीही सीट खाली होती. आता भीतीने सीमा पार केली होती. हे काय, आताच तर सगळी बस प्रवाशांनी भरली होती, गेले कुठे सगळे? ती असे म्हणत पुन्हा समोर आली आणि तिची बोबडीच वळली, कारण ड्रायव्हर सीटसुद्धा रिकामी होती, पण बस मात्र सुसाट वेगात धावत होती. बाप रे! तिच्या तोंडातून भीतीने जोराची किंकाळी निघाली. ती कोणत्या तरी मोठ्या संकटात सापडली हे तिला समजले होते. ती पटकन दरवाजाकडे गेली आणि दरवाजा उघडू लागली, पण दरवाजा उघडतच नव्हता. तिने जोराने दरवाजा वाजवला. वाचवा म्हणून ती जोरजोराने ओरडू लागली, पण त्या अंधारल्या रस्त्याने जणू तिचा आवाज ऐकायला तिथे कोणीच नव्हते. भीतीने आता तिला रडायला आले होते. ती चालत पुन्हा वर आली आणि पुन्हा ती भीतीने गारटली, कारण समोरच्या दिशेने एक गाडी भरधाव वेगाने त्यांच्या दिशेने येत होती. पण मात्र सुजाता ज्या बसमध्ये होती त्या बसमध्ये कुणी ड्रायव्हरच नव्हता, पण तरीही ती बस सुसाट वेगाने धावत होती आणि काहीच वेळात ती बस समोरच्या गाडीला धडकणार होती. तिने पटकन आपल्या कानाला हात लावला आणि भीतीने आपले डोळे झाकून घेतले. समोरून जोराने हॉर्न वाजवण्याचा आवाज आला आणि तशीच सुजाता जोरात ओरडली. तेवढ्यात तिला कोणीतरी आवाज दिला, ओ मॅडम, ओ मॅडम, उठा उठा, काय झाले तुम्हाला? जेव्हा सुजाताने आपले डोळे उघडले तेव्हा तो कंडक्टर तिला आवाज देत होता.
आणि ती तिच्या सीटवर बसली होती. तिच्यासोबत भयानक घडलेले ते स्वप्न होते हे तिच्या लक्षात आले. अरे मॅडम, तुम्ही ठीक आहात ना? तो कंडक्टर म्हणाला. हो हो ठीक आहे, ती कशी तरीच म्हणाली. अहो तुमची तिकीट काढायला आलो तर तुम्ही अचानक दचकल्या आणि एकट्याच काहीतरी बडबड करत होत्या, जोराने किंकाळी फोडत होत्या. आता सुजाताला काय बोलावे तेच कळत नव्हते. तरीही ती म्हणाली, मला उतरायचे आहे, ही बस शापित आहे, काहीतरी भयानक आहे. अहो काय बोलताय, कसली भयानक बस? तो कंडक्टर म्हणाला. मी पाहिले ह्या बसमध्ये कोणीच नव्हते, तरीही बस धावत होती. ती घाबरत म्हणाली. आधीच तिच्या ओरडण्याने आजूबाजूचे प्रवासी सुद्धा त्यांच्या सीटवरून उठून तिच्या सीटकडे आले होते आणि तिच्या असं बोलण्याने सगळे तिच्याकडे आता विचित्र नजरेने पाहत होते. पण ती इतकी घाबरली होती की तिला फक्त त्या बसमधून खाली उतरायचे होते. मला माहीत नाही, पण मला उतरायचे आहे आताच. अहो नाही उतरू शकणार मॅडम तुम्ही, आणि उतरले तरी तुम्ही तुमच्या ठिकाणावर नाही पोहोचू शकणार. या बसमध्ये जो चढतो तो याच बसने त्याच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचतो. तो कंडक्टर कसा तरी हसत म्हणाला. काय काय बोलताय तुम्ही? ती पुन्हा घाबरत म्हणाली. अहो मॅडम, खिडकीतून बाहेर बघा, गाडी घाटातून जात आहे, या अंधारात कुठे जाणार तुम्ही? तिने बाहेर पाहिले तर खरंच बाहेर घनदाट अंधार होता आणि गाडी घाटमार्ग पार करत होती. पण तरीही ती म्हणाली, ते मला माहीत नाही, प्लीज मला उतरायचे आहे, गाडी थांबवा. पण यावेळी तिचे बोलणे कानावर न घेता कंडक्टर पुढच्या सीटकडे गेला. तिने पुन्हा त्याला आवाज दिला, पण तो असं दाखवत होता की त्याला आवाज गेलाच नाही. शेवटी सुजाता रागाने उठली आणि वरची बॅग हातात घेत ती दरवाजाकडे चालत निघाली आणि तिने जोराने बेल वाजवली व ती ड्रायव्हरला म्हणाली, ड्रायव्हर गाडी थांबवा, मला उतरायचे आहे. ड्रायव्हरने तिच्याकडे वळून पण पाहिले नाही आणि अचानक गाडी थांबली. आपोआप गाडीचा दरवाजा उघडला गेला. अचानक गाडी थांबल्यामुळे सुजाताचे तोल गेले आणि ती गाडीतून खाली कोसळली. ती रागाने उठली, पण तिच्या काही बोलायच्या आधी त्या गाडीचा दरवाजा बंद झाला आणि ती बस वेग पकडत पुढे निघून गेली. ती खाली कोसळल्यामुळे तिच्या अंगाला हाताला बरेच खरचटले होते. ती कशीतरी सावरत उठली, पण ती बसच्या खाली उतरल्यामुळे आता तिची भीती कमी झाली होती. ती बस जाऊन जरा वेळ झाला होता. सुजाताने आपला फोन काढला आणि ती फोन लावणारच होती की तिला दिसलं मोबाईलला या ठिकाणी रेंजच नाही. आता तिला खरं भीती वाटत होती, कारण या रस्त्याने बराच वेळ झाला, पण एकही बस किंवा दुसरे वाहन तिला पास करून गेले नव्हते.
आणि रात्रसुद्धा बरीच झाली होती. तिने मागे वळून पाहिले. मागे घनदाट झाडी होती आणि रातकिडे जोरजोरात किरकिर करत होते. माणसाचा कोणताही अंश त्या ठिकाणी दिसत नव्हता. ती जवळपास अर्धा तास तरी उभी होती. मागची झाडे वाऱ्याने हलत होती आणि त्या आवाजाने सुजाताच्या अंगावर भीतीने काटा उभा राहत होता. ती रोडच्या बाजूने असलेल्या मैलाच्या दगडाकडे गेली आणि त्यावर बसली. आपल्या खांद्यावरील बॅग तिने खाली काढून ठेवली आणि ती वाहनाची वाट पाहू लागली. तिला पहिल्यांदाच ती बस सोडली याचा पश्चाताप होऊ लागला. आपल्याला ते भयानक दिसलेले स्वप्नच होते याची तिला जाणीव होत होती. आणि तेवढ्यात तिला दूरवरून दोन लाईट चमकताना दिसले. सुजाता पटकन उठून बसली आणि बॅग खांद्याला लावत ती रोडवर आली. रोडवरून येणारे ते वाहन आता तिच्या नजरेत येत होते. ती एक एसटी बस होती. आधी त्या बसला पाहताच तिला भीती वाटली, पण नंतर तिने तो विचार टाळला आणि तिने त्या बसला हात दाखवला. बस तिच्या थोडी दूर जाऊनच थांबली. तिने त्या थांबलेल्या बसला निरखून पाहिले. आतमधील लाईट बंद होती, त्यामुळे आतमध्ये तिला काहीच दिसत नव्हते. ती बस जवळ चालत आली आणि तेवढ्यात गाडीचा दरवाजा उघडला. तिला जरा विचित्र वाटले, पण आता मात्र तिला ती बस सोडायची नव्हती. ती पटकन बसमध्ये चढली. कंडक्टरच्या सीटवर कोणीतरी बसले होते, पण अंधार इतका होता की तिथे कोण बसले आहे हे दिसत नव्हते. ती चालत मागे जाऊ लागली, कारण बसमधील समोरच्या सीट तशाच भरल्या होत्या. मागची एक सीट रिकामी दिसत होती. ती तिकडेच बसली. काय नवल आहे, मागच्या गाडीमध्ये सुद्धा हीच सीट रिकामी होती. तिने आता तिची बॅग तिच्या बाजूनेच ठेवली. सोलापूर यायला अजून बराच वेळ होता, त्यामुळे तिने पुन्हा एकदा झोपण्याचा विचार केला. पण मगाशी झोपल्यावर तिच्यासोबत काय घडले ते आठवून तिने तो विचार टाळला आणि ती खिडकीच्या बाहेर पाहू लागली. आता ती बस भर वेगात रस्ता पार करत होती. जवळपास 2-3 तासानंतर तिला समोर एक गाव दिसू लागलं आणि त्याचे बोर्ड पाहताच तिच्या चेहऱ्यावर आनंद आला. तिने आपली बॅग खांद्यावर चढवली आणि ती दरवाजाच्या दिशेने चालत आली. गाडी अजूनही भर अंधारात होती, त्यामुळे अजूनही गाडीमध्ये कोण कोण बसले आहे हे दिसत नव्हते. गाडी त्या स्टॉपवर येताच थांबली. ती गाडीच्या खाली उतरून गावाकडे जाणारच होती की तिला मागून आवाज आला. मी म्हणालो होतो ना मॅडम, तुम्ही उतरले तरी याच बसने तुम्ही तुमच्या ठिकाणावर पोहोचणार.
सुजाताने घाबरून मागे पाहिले. आता गाडीमधील लाईट चालू झाली होती आणि ती पूर्ण बस प्रवाशांनी भरून होती. पण त्यातील प्रवासी मात्र माणसे वाटत नव्हती. सगळ्यांची अंग चेहरे भाजल्यासारखे होती, विद्रूप होती. आणि तो भाजल्या अंगाचा कंडक्टर विद्रूपणे हसत सुजाताला बोलत होता आणि बोलताना त्याचा जळालेला जबडा पूर्ण कानापर्यंत उघडत होता. त्याने त्याच भाजल्या हाताने दोन वेळ बेल वाजवली आणि त्या मुंडके नसलेल्या ड्रायव्हरने बस पुढे घेतली. सुजाता फक्त त्या जाणाऱ्या बसकडे भीतीने थिजलेल्या नजरेने पाहत होती आणि ती बस समोरच्या त्या गर्द अंधारात नाहीशी होत होती. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.